घे भरारी या महिला उद्योजकांच्या ग्रुपतर्फे देशामधील रोजगार निर्मिती हाच घे भरारीचा ध्यास या अभियानांतर्गत एकाच आशयाचे सर्वाधिक आठ हजार नऊशे ब्याण्णव व्हिडिओ बनवल्याचा अनोखा विश्वविक्रम गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात आलाय. घे भरारीच्या नावावरती हा आंतरराष्ट्रीय विक्रम नोंदला गेल्याचे प्रमाणपत्र लंडनस्थित गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी ऋषीनाथ यांच्या हस्ते फॅसिलिटेटर मिलिंद वेर्लेकर यांच्या उपस्थितीमध्ये घे भरारीच्या राहुल कुलकर्णी आणि नीलम उमराणी एदलाबादकर यांना प्रदान करण्यात आलं आहे. संगीत साक्रीकर, डॉक्टर मृणाल कोठारी आणि सी ए शीतल वैद्य तसेच संजीवनी क्षित्रे यांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या नियमांप्रमाणे हे व्हिडिओज असल्याची नोंद करण्यासाठी या सर्व व्हिडिओची गिनीजच्या गाईडलाईन्सप्रमाणे पडताळणी केली आहे.
Rishinath. I am the official adjudicator for Guinness World Records, headquartered in London. I was here to adjudicate the record attempt, the largest online video album of people saying the same sentence. So just to give you a quick background, the record benchmark was eight thousand five hundred twenty-two, which was set by Team Centrum of Halion in New Delhi, twenty-fourth May two thousand twenty-three. So the record to beat was eight thousand five hundred twenty-two. So very strict guidelines were set in process. We had a lot of protocols which had to be satisfied, strict guidelines. So we had a forensic audit which took place, and eventually we came to the final result, which was eight thousand nine hundred ninety-two videos achieved by Ghe Bharari, Mister Rahul Kulkarni, and Miz Neelam Edlabadkar in Pune, India on ninth February two thousand twenty-four. So congratulations on behalf of Guinness World Records. A wonderful record has been set here.
हे रेकॉर्ड ॲक्च्युली करायला घेतलं त्यावेळेला आमचं हेच होतं की प्रत्येक छोट्या व्यावसायिकाला जोडलं गेलं पाहिजे, एकमेकांशी जोडलं गेलं पाहिजे, घे भरारीशी जोडलं गेलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे भारतात आणि भारताच्या बाहेर सगळ्या सगळीकडे एका छोट्या व्यावसायिकाला किंमत मिळाली पाहिजे, मोठेपणा मिळाला पाहिजे आणि ज्यामुळे त्याचा व्यवसाय जरी आज छोटा असेल पण तो मोठा होऊ शकतो आणि त्याच्यात ती कॅपेबिलिटी हे आपल्याला सिद्ध करण्यासाठी आपण हे सगळं केलेलं आहे. अटेम्प्ट हा केलेला आहे. ह्याच्यामध्ये खूप गोष्टी इन्व्हॉल्व होत्या, तर बघू पुढच्या काळामध्ये काय करता येईल, पण सध्या ह्या रेकॉर्डमध्ये खूप मोठी इन्व्हॉल्वमेंट होती आमची आणि त्यामुळे समाधान आहे खूप मोठं. म्हणजे घे भरारी हा फेसबुक ग्रुप आहे ज्याच्यामध्ये दोन लाख वीस हजार माणसं आहेत. हा ग्रुप पूर्णपणे फ्री आहे. कोणीही छोटी व्यावसायिक जिचा आत्ताच स्टार्टअप असेल, जिच्याकडे भांडवल नसेल तरी ती पण हे व्यवसाय हा करू शकते आणि त्याच्यामुळे ती आमच्या ग्रुपला जोडली जाऊ शकते. इथे फ्री पोस्टिंग करू शकते, कुठलीही आडकाठी तिथे किंवा पैसा घेतला जात नाही.
त्याच्यानंतर ती आमच्या एक्झिबिशन्समध्ये भाग घेऊ शकते. ती पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर आम्ही सगळीकडे एक्झिबिशन करतो आणि या रेकॉर्डनंतर कदाचित भारतात अनेक बाहेर भा भारतात आणि भारताबाहेरच्या देशात पण जायचा विचार आहे.
हा फक्त स्त्रियांसाठी ग्रुप नसून सर्वांसाठी आहे, मिक्स ग्रुप आहे. त्यामुळे मी हे एक थोडंसं बदल करू इच्छितो. आणि घे भरारीनी जे वाक्य निवडलं होतं ते देशासाठी रोजगार निर्मिती हाच आहे घे भरारीचा ध्यास असं वाक्य केलं होतं. पुण्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र, देशभरात नव्हे तर अख्ख्या जगामधनं याच्यामध्ये लोक आहेत. इंग्लंड, अमेरिका, जपान यासारखे जवळपास सत्तावन्न देशामध्ये आपले सर्व जे मेंबर्स आहेत ते पोचलेले आहेत. घे भरारीचा मेन उद्देश आहे की आता याच्यापुढे तुम्ही नोकऱ्या मागणारे न बनता नोकऱ्या देणारे बनलं पाहिजे आणि जास्तीत जास्त व्यावसायिक हे आपण तयार केले पाहिजेत. हा बेसिक मोटो आमचा आहे. ते पुणे, मुंबई, नाशिक आणि कोल्हापूर यामध्ये आज आपलं एक्झिबिशन लागलेलं आहे. नऊ, दहा आणि अकरा ह्या तारखांना सेंट्रल पार्क येथे सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत आपलं एक्झिबिशन चालू आहे. त्यामुळे मी पुण्यातल्या सगळ्यांना आवाहन करीन की प्रत्येकाने इथे आवर्जून यावं.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.